P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. कथेचे नाव आहे कोणीतरी कोणासाठी रहस्य कथा, भाग सातवा. लेखिका Prachi Sule. प्रतीकने रुपालीला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ती न थांबता तिथून निघून गेली. एवढी सुंदर तरुण मुलगी स्मशानात राहते याचा काय अर्थ आहे? सखारामला याबद्दल काही माहिती असेल का? विचारावे का त्याला? प्रतीक विचार करत होता, पण लगेच त्याला रुपालीचे शब्द आठवले. ती मला ही ती मलाही म्हणाली होती, कोणी मला पाहिलं तर प्रॉब्लेम होईल, विनाकारण तुम्हालाही त्रास सहन करावा लागेल. नको, त्यापेक्षा रुपाली उद्या भेटणार आहे तेव्हाच काय ते नीट समजेल. सखारामला विचारून रुपालीचा विश्वासघात नको करायला. हताश होऊन त्याने पुन्हा मागे झुडपात पाहिले व गाडीत येऊन बसला. गाडी स्टार्ट करून सरळ डाक बंगल्याला घेतली. त्याची गाडी दिसेनाशी झाल्यावर रुपाली झुडपातून बाहेर आली. सॉरी, मी खोटं बोलली, पण खरं सांगण्याची ही वेळ नाही. थोडं थांबा, रुपाली मनात बोलली व दुसरी वाट धरून चालू लागली. प्रतीक आला. गाडी पार्क करून त्याने बंगल्यात प्रवेश केला. साहेब, किती येळ? रस्ता चुकला का? सखारामने आल्या आल्या त्याला विचारले. अरे अजिबात नाही. मगुराई देवीचं मंदिर, तिथला परिसर इतका आवडला की तिथे वेळ कसा गेला कळलंच नाही बघ. मला तिथून थोडं गावात जायचे होते, पण पोटात कावडे ओरडू लागले आणि आलो परत. पण उद्या परत जाणार आहे. बरं, जेवण तयार आहे ना? हो, या हातपाय धुवून, मी ताट घेतो. सखा, तूही बस माझ्याबरोबर, प्रतीक बोलला आणि त्याच्या रूममध्ये फ्रेश व्हायला गेला. मटण वडे एकदम टॉप बनवले होते सखाने. पहिल्या घासात त्याने सखारामची तारीफ केली. भरपेट जेवला. आता सुस्ती तर हमखास येणार होती. प्रतीकला रुपालीची आठवण झाली. ती आता कुठे असेल? काय जेवली असेल? स्मशानात रात्र कशी एकटीने काढत असेल? त्याला राहवलं नाही. उद्या भेटली की सरळ गाडीत बसवून तिला इथे घेऊन यायचे, बस ठरलं. सखा, थोडा वेळ रूममध्ये शतपावली करतो आणि झोपेन. संध्याकाळचं बघतो. हो चालेल, सखाराम म्हणाला व किचन आवरायला आत गेला. प्रतीक रूममध्ये आला. दाराला कडी लावली व फेऱ्या मारू लागला. एकदम भरल्या पोटाने झोप आली नसती. इथे आल्यापासून घडलेल्या गोष्टी तो क्रमाने लावण्याचा प्रयत्न करत होता. संध्याकाळी तळ्याजवळ फिरताना पाण्यातून अचानक तो हात वर आला. मग गॅलरीतून एक मुलगी तळ्या तळ्याकाठी बसलेली दिसली. नंतर तळ्याजवळ रात्रीचं कोणा दोन व्यक्तींचं जोरात बोलणं ऐकलं. इथे आपल्याच या रूममध्ये ते चित्रविचित्र भास भास होते की ते सगळं खरं होते कसं कळणार?
पण हेल्प त्या आरशावर लिहिलेलं, मग तो धुरकट चेहरा अगदी आपल्या डोळ्यासमोर उभा होता. मुख्य म्हणजे रुपालीचा चेहरा व त्या चेहऱ्यात साम्य होतं थोडं, पण धुरामुळे नीट समजू शकलं नाही. प्रतीक विचारात पूर्ण हरवला. इथे आलो होतो पिकनिक ॲडव्हेंचर करायला, पण कोणाच्या तरी आयुष्याचे खरेखुरे ॲडव्हेंचर झालोय. आपल्या मदतीची गरज आहे कोणाला तरी. शोधून तर काढायचेच. ही गोष्ट दिसते तेवढी साधी नाहीये. काहीतरी गूढ रहस्य लपलं इथे. आता या सगळ्याचा छडा लावल्याशिवाय इथून जायची नाही. उद्या रुपाली काय सांगते आहे ते महत्त्वाचं आहे. थोडा वेळ फेऱ्या मारून प्रतीक बेडवर झोपला आणि थोड्या वेळातच झोपून गेला. संध्याकाळचे साडेसहा वाजले. गाढ झोपेतून प्रतीकला अचानक जाग आली. तोंड धुवून तो बाहेर आला. सखाला हाक मारली. आलो जी, आतून सखाराम ओरडला. बाहेर आला तो हातात चहाचा ट्रे घेऊन. त्याने ट्रे टीपॉयवर ठेवला. सखा, या बंगल्यात खूप कमी बुकिंग असतं का रे? साहेब, लय कमी लोक येतात. आणि तुमच्यासारखी तर तरणी लोक येतच नाहीत बघा. आले तर साहेब लोक येतात. रिटायर झालेले जजसाहेब, वकीलसाहेब येतात. तुम्ही इथं कसं काय आलात त्याचं नवलच आहे मला, त्याने म्हटले. अरे सखा, पंचतारांकित हॉटेलमध्ये कधीही जाता येईल, पण अशा अनोख्या ठिकाणी येऊन एका रहस्याचा भाग होणे वेगळंच ना, प्रतीक हसत बोलला. साहेब, आता काय बोलला तुम्ही? रहस्याचा भाग हे काय आहे? सखा न समजलेला चेहरा करून बोलला. मला हा बंगला, ही जागा, ते मगुराईचं मंदिर, ते तळं सारंच रहस्य वाटते. बस इतकंच म्हणायचं होते, प्रतीक बोलला. अस्सं होय, बरं. रातच्याला काय जेवण बनवू? दुपारचं काय उरलं आहे का? साहेब, आहे. पण तुम्हाला दुपारचं तेच जेवण कसं देणार? अहो, दुसरं काय बी सांगा, बनवून देतो. का पण असं? आता इथे किती माणसं आहेत? आपण दोघंच. पण तुम्ही पैसे भरले आहेत, इथे गेस्ट म्हणून आला आहात, तेव्हा तेच जेवण. हे बघ, इथे मी काही तक्रार लिहून जाणार नाही आहे. आणि कशाला परत जेवण? किती अन्न वाया जातं. मला तेच चालेल, पण थोडा भात खाईन आणि सलाड दे थोडंसं.
बरं ठीक आहे, सखा बोलला. साहेब, मी आत आहे. काही लागलं तर हाक मारा. ठीक आहे. प्रतीक वरच्या मजल्यावरच्या गच्चीत जायला निघाला. वरून खालचं जंगल कसं वाटतं ते बघूया. तो गच्चीत आला. जुन्या जमान्यातली ती गच्ची संपूर्ण दगडात बांधली होती. खूप मोठी आणि रुंद होती. आता सगळीकडे काळोख पसरू लागला होता. प्रतीक गच्चीच्या कठड्याला टेकून खाली पाह पाहू लागला. बंगल्याच्या अवतीभोवती गर्द जंगल होते. हा भाग सरकारच्या हद्दीत येत असल्यामुळे इथे आम नागरिकांना वृक्षतोड करण्यास, लाकूडफाटा नेण्यास मज्जाव होता. प्रतीकला ते तळे अगदी व्यवस्थित दिसत होते. त्याला प्र त्याला प्रकाश अंधुक असला तरी काहीतरी समोर दिसले आणि त्याने पाहिलं. एक मुलगी चालत तलावाच्या काठावर येऊन बसली. तिची मान खाली होती. तोच तिच्यासमोर तलावातून एक हात सपकन बाहेर आला. प्रतीक ते दृश्य पाहून हादरला. ओरडावं की किंचाळावं हे त्याला सुचलंच नाही. आता प्रतीक प्रचंड बिथरला होता. आपल्यासोबत काय चालू आहे याचा त्याला उलगडाच होत नव्हता. हे सर्व आपल्याला दिसतंय की फक्त भास होत आहे? पण ती मुलगी रुपाली, ती तर भास नाहीये. ती स्वतःहून आली होती आपल्याला भेटायला, आपल्याशी बोलली आणि तिचा या घटनांशी काहीतरी संबंध आहे हे नक्की. आता हे खूप झालं. उद्या रुपाली भेटली की सारं सारं तिला विचारून घ्यायचं. अजून चार दिवसांनी इथून निघावं लागेल. प्रतीक विचार करत तिरमिरीत खाली आला आणि स्वतःच्या रूममध्ये गेला. जेवणाच्या वेळी सखा हाक मारेल तेव्हा येऊ बाहेर. तो रूममध्ये आला आणि एका गोष्टीने तो पुन्हा हादरला. त्याच्या बेडवर तोच आरसा होता व त्यावर हेल्प असे लिहिले होते आणि प्रतीक रागाने बेभान झाला. त्याच्यासारख्या उच्च शिक्षित मुलाला असं कोणी बुद्धू बनवू पाहतंय हे त्याला सहन होण्यासारखेच नव्हते. त्याने या रूममध्ये काही वेगळं सापडतंय का हे शोधण्याचा निर्णय घेतला. सर्वात आधी त्याने सगळ्या भिंती हळूहळू ठोकून पाहिल्या. कुठे कसला पोकळपणा आहे का ते पाहायला. पलंगावरची चादर काढली, बिछाना काढून टाकला, तिथेही काही नव्हते. कपाट, बाथरूम सगळीकडे शोधलं, पण कुठे काही सापडलं नाही. प्रतीकने परत बिछाना वर ठेवला, त्यावर चादर टाकली. हताश होऊन तो बेडवर बसला आणि त्याचे लक्ष पायाकडे गेले. त्याच्या पायाखाली संपूर्ण गालिचा होता. त्याचे डोळे चमकले. गालिचा उचलून पाहिलाच नाही. प्रतीक उठला. त्याने गालिचा उचलायला घेतला. त्याला वाटलं एवढा गालिचा हलका नव्हता, जड होता. पण त्याच्यासाठी ती मोठी गोष्ट नव्हती. एक टोक पकडून तो वर करून गुंडाळत होता. एका टोकाकडून तो दुसऱ्या टोकाकडे जात होता. भिंतीचा शेवटचा कोपरा आला आणि त्याला काहीतरी विचित्र जाणवले. फक्त या कोपऱ्यात गालिचा घट्ट होता, म्हणजे तो जाणून बुजून चिटकवलेला वाटला. प्रतीक सतर्क झाला. आपण एका रहस्याच्या जवळ पोचलो आहोत असे त्याला वाटले.
त्याने त्याचा सर्व जोर एकवटून तो गालिचा वर खेचला. त्याने जराही अपेक्षा केली नव्हती त्याच्या खोलीत असं काहीतरी असेल आणि त्याला असं काहीतरी बघायला मिळेल. त्याने तो गालिचा खेचला आणि खाली चक्क एक दार होते, ज्याला ते उचलण्यासाठी एक छोटी कडी होती. सुदैवाने टाळं नव्हते. प्रतीकने हिंमत करून ती कडी धरून दार वर उचलले. दार पटकन वर उचलले गेले. याचा अर्थ दार वापरात होते. ते सहज वर झाले. प्रतीक हिमतीचा असला तरी त्याच्या मनाला भीती शिवून गेलीच. हा डाकबंगला इंग्रजांच्या काळातला आहे. त्या काळी चोर दरवाजे, चोर वाट, तळघर हमखास बन बनवले जायचे. त्यांचा मार्गही भयंकर काळोखा असे. त्या काळी हेच असल्यामुळे वापर व्हायचा. पण आता या दारामधून खाली एकट्याने जाणे कितपत योग्य होईल हे तो विचार करत होता. जोशापेक्षा होशात काम करणे कधीही चांगले. त्याने त्या उचललेल्या दारातून खाली नजर टाकली. एक भयाण अंधारी पोकळी नजरेत भरत होती. खोल काळं विवर, ज्याला अंत आहे की नाही तेही न समजावं. अचानक त्याच्याकडून झालेली चूक लक्षात आली. ज्या ठिकाणी गालिचा घट्ट चिकटलेला होता तेवढाच भाग दाराचा होता. याचा अर्थ गालिचा खेचून न काढताही जर तो वर उचलला असता तर दार उघडले असते, कारण त्याला कुलूप लावलेले नव्हते ना कडी घातलेली. याचा अर्थ दार खालून ढकलून ढकललं तर वर उघडले जाऊ शकते. हा विचार त्याच्या मनात आला आणि प्रतीकला घाम फुटला. म्हणजे आपण गाढ झोपेत असू तर या खोलीत कोणीतरी येऊ शकतं. एक मन म्हणत होते खाली जावं का, पण खाली कोण आपली वाट बघत असेल काय माहीत. आणि दुसरं मन धोक्याची घंटा वाजवत होते, असलं साहस नको यावेळी. प्रतीकने दार लावले, त्यावर गालिचा अंथरला. पण आता तो चिकटणार नव्हता. त्याच्या डोक्यात ती आयडिया आली. आजच्यापुरतं त्याने ड्रेसिंग टेबल खेचत आणून त्यावर ठेवले. एक अडसर झाला. जर तसं काही कोण वर येण्याचं गृहीत धरलं तर आता ती शक्यता कमी होती. तरी धोका टळला नव्हता. दारावर टकटक झाली आणि तो शहारला. नक्की सखा असणार. जेवायला बोलव बोलवायला आला असणार. प्रतीकने आतून आवाज दिला, सखा का? होय साहेब. जेवायला चलता ना? हो आलो. तू चल, येतो पाच मिनिटात. प्रतीक आतून बोलला. बरं या लवकर, जेवण गरम आहे. हो आलोच. आता तर सखारामला पाठवले, पण सकाळी तो खोली साफ करायला येईल तेव्हा ड्रेसिंग टेबल इथे का ठेवला हे विचारेल. त्यावेळी पंचायत होईल. बघू काय सुचतंय का तेव्हा. आता बाहेर जायला हवे, नाहीतर तो परत येईल.
बाहेर येऊन दाराला कडी घालून प्रतीक जेवायला आला. सखारामने दोन ताटे केली. त्याला माहीत होतं प्रतीक त्याला जेवायला सांगणारच. हे छान केलेस, न सांगता तुला समजलं, प्रतीक हसून बोलला. सखा, अरे घरी जाणार आहेस की नाही? मी अजून चार दिवस आहे इथे, तोपर्यंत इथेच थांबणार का? गावातच घर आहे ना तुझं? प्रतीक त्याचा अंदाज घेत बोलला. व्हय साहेब, खरं तर जायचं होतं, पर तुम्ही इथं आहेत मग कसं जायचं ना? पोरांची आठवण येते तशी, परत जाईन मी मग. बस, ते काही नाही. तू उद्याच सकाळी मला चहा दिलास की घरी जायला निघतोयस. अरे मी एकटाच आहे बंगल्यात आणि एवढी खातिरदारी करण्याची काही गरज नाही. तू सकाळी जा आणि हवं तर संध्याकाळी परत ये. मुलांना पण भेटून येशील. पर साहेब, तुमची खोली साफ करायची असते, नाश्ता आहे, असं कसं जाणार? मी म्हणतो म्हणून. मीही उद्या गावात भटकणार आहे आणि एखाद्या खानावळीत जेवीन. एक वेळ नाही खात तुझ्या हातचं तर काय बिघडणार आहे? मलाही चेंज होईल. मग जातोयस ना उद्या? प्रतीक म्हणाला. आता तुम्ही एवढं बोलताय तर जाऊन येतो पटदिशी. सखारामचा चेहरा खुलला. दोघांचे जेवण झाले. सखाराम सगळं आवरायला गेला. हे कसं अचानक आपल्याला सुचलं याचं प्रतीकला आश्चर्य वाटलं. पण ते सुचलं आणि त्याची मात्रा लागू पडली याचा त्याला आनंद झाला. क्रमश. कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा एका रोमांचित रहस्यमय वळणावर येऊन ठेपलेली आहे. प्रतीकला कुठल्या कुठल्या गोष्टीचा उलगडा होणार आणि तो काय शोधणार आहे हे ऐकण्यासाठी नक्की फॉलो करा आणि ऐका कोणीतरी कोणासाठी. धन्यवाद.